भंडारकवठ्यात संत रोहिदास महाराज यांची जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन. भंडारकवठे येथील ग्रामपंचायत कार्यालयात श्री संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त सरपंच भीमाशंकर बबलेश्वर यांनी प्रतिमेचे पूजन केले. तर चर्मकार समाजाच्या वतीनेही श्री संत रोहिदास जन्मोत्सव समितीच्या वतीने श्री संत रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त सरपंच श्री बबलेश्वर यांनी प्रतिमेचे पूजन केले. यावेळी पोलीस पाटील अशोक मुक्काणे, यतीन शहा, सोमनिंग कमळे, पुत्रप्पा बबलेश्वर, संगप्पा बिराजदार, माळप्पा कांबळे, परसप्पा वनकोरे, निंगप्पा वनकोरे, मुकेश वनकोरे, अमसिद्ध कांबळे, बिरप्पा कांबळे, राम डोंबाळे, नागप्पा बानेगाव, महासिद्ध बोरगे, महेश कांबळे, सिद्धार्थ कांबळे, सचिन चाबुकस्वार, सत्यप्पा कांबळे, गोपाळ कांबळे यांच्यासह उपस्थित होते.